नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या मुलाखती, वेगळे विषय सतत दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये वाघ आलेला आहे. आता तो वाघ कसा आला आणि कुठून आला यावर थोडी एक नजर टाकूया आपण. आता आपल्या येडशीच्या अभयारण्यामध्ये सुरुवातीला 14 डिसेंबर 2024ला वाघाचं दर्शन झालं कॅमेऱ्यामध्ये. आता ते कसं झालं, येडशी परिसरामध्ये जे अभयारण्य आहे त्या अभयारण्यामध्ये काही जनावरांची शिकार झाली होती आणि शिकार ही बिबट्याने केली. बिबट्याचा वावर आहे, बिबट्याचा असं बिबट्याच्या खूप बातम्या पण आल्या आणि शेतकऱ्यामध्ये दहशत निर्माण झाली की ही जी शिकार आहे ही बिबट्याने केली आहे, बिबट्या पकडावा अशी शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधीकडे मागणी केली. शेतकऱ्याच्या बैठका झाल्या आणि वन विभागानं सतर्क होऊन त्या परिसरामध्ये कॅमेरा लावले. आता तो कॅमेरा कशासाठी लावला होता, तर त्या कॅमेऱ्यामध्ये बिबट्या पकडण्यासाठी, बिबट्याला ट्रॅप लावण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला वन विभागानं. मात्र तसं नाही झालं. 14 डिसेंबरला त्या कॅमेऱ्यामध्ये वाघ दिसला. आता तो वाघ जो आहे तो टिपेश्वर इथून त्या वाघानं इथं वाघ आलेला आहे टिपेश्वर या ठिकाणून. आता ते वाघ ज्यावेळेस तिथून इथं आला त्यावेळेसपासून रस्त्यामध्ये कुठल्याही प्रकारे त्यानं शिकार केल्याची नोंद नाही किंवा जनावरांच्या शिकारी केल्या असतील पण माणसावर हल्ला केला किंवा कोणत्या माणसाला त्याच्यापासून धोका झाला, जखम झाली अशी कुठलीही नोंद झालेली नाही. आणि तो वाघ येडशीच्या अभयारण्यामध्ये 14 डिसेंबरला दिसला. त्यानंतर त्या वाघाला पकडावा असं बरंच काही पुन्हा तर गोंधळ उडाला आणि त्या गोंधळामुळं वन विभाग अलर्ट झाला. पुन्हा वन विभागानं त्या भागामध्ये गस्ती घालायला सुरुवात केल्या, शेतकऱ्याला अलर्ट केलं, गावोगावी जाऊन जनजागृती केली. मात्र वाघ तिथंच आहे आणि त्या वाघानं बऱ्याच शिकारी पण केल्या. आपल्या जिल्ह्याला लागून सोलापूर जिल्हा येतो आणि त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा फॉरेस्ट आहे. त्या फॉरेस्टमध्ये इकडून तिकडं त्या वाघाचं असं येणं जाणं असायचं हमेशा आणि शिकारी खूप मोठ्या प्रमाणात झाल्या. आता हे प्रकरण इथंच थांबलं नाही, तर या वाघाला पकडण्यासाठी डॉक्टर खोबरगडे यांची चंद्रपूर इथून टिपेश्वर या ठिकाणी जे प्राण्यावर जे उपचार करणारे डॉक्टर आहेत खोबरगडे, हे तिथं येडशी या ठिकाणी त्यांच्या टीमला घेऊन आले होते. आता ते 8 ते 10 दिवस तिथं राहिले, मात्र त्यांना पण वाघ सापडला नाही किंवा ते वाघाला पकडू शकले नाहीत. त्याच्यानंतर ते परत गेले आणि त्याच्यानंतर पुण्याची दुसरी टीम आली, रेस्क्यू टीम, वाघाला पकडण्यासाठी. मी तुम्हाला त्या टीमचे सुद्धा व्हिडिओ दाखवले, वेळोवेळी बातम्या सुद्धा दाखवल्या. मात्र त्या टीमला सुद्धा वाघानं गुंगारा दिला, वाघ त्यांना सापडलेला नाही. त्याच्यानंतर परवा वरवंटी आपसिंगा भागामध्ये 2 दिवसापूर्वी गावकऱ्यांनाच वाघ दिसला आणि तो जो वाघ आहे तो त्या गावकऱ्यांनी त्या वाघाचा पाठलाग केला. त्याला पकडण्यासाठी बराच काही असं गावकऱ्यांनी गोंधळ उडाला, मात्र वाघ पकडता येत नसतो हे गावकऱ्यांना माहिती नव्हतं. जेणेकरून त्यांचा जीव वाचला हे सगळ्यात महत्त्वाचं, कारण वाघ जो आहे तो गावकऱ्यांनी त्या वाघाला घेराटा मारला, पण तिथं वन विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले आणि गावकऱ्यांना समजूत घातली की ही वाघ पकडता येत नसतो, वाघाला पकडण्याची प्रक्रिया ही वेगळी आहे आणि वाघ हा जंगलात राहणारा प्राणी आहे.
आम्हाला सुद्धा असं वाटतं की वाघ हा जर जंगलात राहिला किंवा त्या परिसरातल्या नागरिकांना सुद्धा वाटतं की वाघानं जर जंगलात या राहणं पसंत केलं तर या परिसराचा मोठ्या प्रमाणात विकास होऊ शकतो. जे व्यवसाय आहेत त्या व्यवसायामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते, पर्यटन स्थळ होऊ शकतं, इथं सफारी सुरू होऊ शकते, अनेक याचे फायदे सुद्धा आहेत. मात्र शेतकरी फायदा बघत नाही. शेतकऱ्याच्या शेतीचं होणारं नुकसान आणि वाघाची दहशत जी आहे त्या दहशतीमुळे मजूर येत नाही शेतामध्ये, असं काही शेतकऱ्याचं सुद्धा म्हणणं होतं. पण तसं नाही, वाघ हा जंगलात राहणारा प्राणी आहे. जंगल हे वाघासाठीच आहे, प्राण्यासाठीच जंगल असतं. शेतकऱ्यांना स्वतःचे जे जनावर आहेत ते जनावरं त्या जंगलामध्ये न नेता आपल्या परिसरातील वेगळ्या त्याच्या शेतामध्ये जनावरांचा बंदोबस्त करावा, असं सुद्धा काही लोकांचं तज्ज्ञाचं मत आहे की आपले जे जनावर आहेत, गुरंढोरं आहेत, ते फॉरेस्टमध्ये किंवा डोंगर भागामध्ये नेऊ नये, जेणेकरून तिथं वाघ आलेला आहे, वाघापासून आपले जनावर शिकार होऊ नये, असं सुद्धा काही लोकांचं मत आहे. मात्र वाघापासून नुकसान काय आणि फायदा काय? वाघ जर इथं राहिला तर वाघामुळं पर्यटन स्थळ होईल, पर्यटन या परिसरातला विकास होईल, जंगलाचा विकास होईल. परिसर हा अतिशय नयनरम्य परिसर आहे, मोठा हा परिसर आहे आपल्या जिल्ह्यामध्ये. याच्यापूर्वी 1930 साली वाघ आला होता. बीड, सोलापूर आणि या ठिकाणी काही 1930 साली वाघ आल्याच्या चर्चा आहेत, तशा नोंदी पण आहेत अशी माहिती मिळते. पण त्याच्यानंतर वाघाचं दर्शन 2024 साली झाले आपल्या जिल्ह्याला. वैभव मोठा आहे आणि सुदैवानं आपल्या जिल्ह्यामध्ये वाघ हा राहतोय. पण शेतकऱ्यांनी आपल्या स्वतःची काळजी घेतली पाहिजे. शेतामध्ये जात असताना रात्री अंधारामध्ये किंवा लहान मुलं परिसरामध्ये आपली जनावरं बांधत असताना शेतामध्ये अशा सुरक्षित ठिकाणी जनावरं ठेवावे, जेणेकरून जनावरांना धोका होणार नाही. डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या शेतकऱ्यांनाच फक्त याचा धोका आहे. वाघ काय कुठल्या गावात जाऊ शकत नाही किंवा वाघानं कुठल्या मानवावर, माणसावर हल्ला केला नाही, त्याची कुठं नोंदही नाही. आता जवळपास 10 महिने झालं हा वाघ इथं राहतोय. पुण्याची टीम आली होती त्याला पकडण्यासाठी, मात्र त्या पुण्याच्या टीमला सुद्धा वाघ सापडला नाही. त्याच्यामुळं वाघाने इथं राहणं पसंतच केलंय. त्यामुळं आता आपल्याला वाघासोबत राहणं हे सुद्धा गरजेचं आहे. आणि तुम्ही जर कुठं तुम्हाला वाघ दिसलाच तर तुम्ही घाई गडबड गोंधळ न करता एका जागी थांबून त्याला प्रतिकार करायचा नाही किंवा आरडाओरडा करायचा नाही, त्याला खवळायचं नाही, जेणेकरून तो तुमच्यावर प्रतिहल्ला करू शकतो. त्याला जर तुम्ही दगड मारला किंवा काठी मारली, फक्त तुम्ही जेणेकरून आपल्या स्वतःची काळजी कशी घेता येईल हेच करणं सध्या महत्त्वाचं आहे. वाघ हा आपल्याकडे राहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. असं नाही की वाघ इथं राहिलाय आणि धोका होणार नाही, धोका सुद्धा होऊ शकतो. तुम्ही जर त्याला त्याच्याजवळ नाही गेलात किंवा तुम्ही जर सुरक्षित त्याला जर त्याच्या जागेवर जर सुरक्षित ठेवलं तर ते वाघ हा जो आहे तो माणसावर कधी हल्ला करू शकत नाही, करणार पण नाही. जेणेकरून 10 महिने झालं आतापर्यंत वाघाची कुठल्याही प्रकारे मानवावर हल्ला केल्याची नोंद नाही. प्राण्याच्या शिकारी केल्या, जनावरांच्या शिकारी केल्या त्यांना, पण त्या शिकारी सुद्धा डोंगरातच केल्या आणि डोंगराच्या जवळपास असलेल्या शेतामध्येच झाले असतील. आम्ही नाकारू शकत नाही ह्या गोष्टी, पण तुम्ही तुमचे जनावरं आणि तुमचा जीव स्वतःचा सांभाळणं हे सुद्धा गरजेचं आहे. आता या वाघाला पकडण्यासाठी जी प्रक्रिया असते ती प्रक्रिया इथल्या अधिकाऱ्यांनी वरिष्ठांना कळवलेली आहे. ते आता काही दिवसानंतर होईल, पण मात्र त्यापूर्वी तुम्ही शेतामध्ये जाणार असाल तर तुमची गुरंढोरं असतील सुरक्षित ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे, त्याच्यावर निगराणी ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून वाघापासून त्याचा बचाव होऊ शकतो. डोंगर भागामध्ये डोंगर पायथ्याला शेती असणाऱ्या लोकांनी आपल्या स्वतःची सुद्धा काळजी घ्यायची. शेतामध्ये जात असताना बॅटरी घेऊन जायचे, काठी हातात असावी, मोबाईलचा मोठा आवाज असणं गरजेचं आहे. बॅटरीचा उजाड जो असतो तो मोठ्या प्रमाणावर असला पाहिजे, जेणेकरून छोटी बॅटरी न घेता मोठी बॅटरी वापरता आली तर शक्य असेल तर ते सुद्धा घेणं गरजेचं आहे. आणि सोबत जात असताना 2-3 शेतकरी असे सोबत मिळून समूहानं जाणं हे सुद्धा गरजेचं आहे. आणि टिपेश्वरमधून आलेला वाघ या परिसरात आहे हे मात्र नक्की आहे. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.